छत्रपती शिवाजी महाराजांचा,
गौरक्षण मित्र मंडळातर्फे एकशे पन्नास महिलांना मोफत चित्रपटाचे तिकीट वाटप करून दिलेले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटाचे आम्ही मोफत आयोजन केले होते हिंदू बंधू भगिनींसाठी, परंतु काही प्रशासकीय परवानगीशिवाय तो कार्यक्रम होऊ शकला नाही आमचा. तर जसं आम्ही आमच्या गौरक्षणमधील व आमच्या इंदिरानगरमधील बंधू भगिनींना जो शब्द दिला होता भगिनींसाठी की आम्ही तुम्हाला छावा चित्रपट मोफत तुम्हाला दाखवू, तर त्यासाठी आम्ही गौरक्षण मित्रमंडळ व आमच्या गौरक्षण मित्रमंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व कार्यकर्ते यांच्या एकजुटीने व संयोजकाने आम्ही उद्याच्या दिवशी एकशे पन्नास महिलांना मोफत छावा छावा चित्रपटाचे जे तिकीट आहे ते आम्ही त्यांना घरोघरी जाऊन वाटप करून आले. म्हणजे आपल्या राजाचा जो इतिहास आहे, आपल्या राजांनी ज्या हाल अपेष्टा भोगल्या तो आपला इतिहास लपवून ठेवला होता, तो आपला इतिहास आपल्या माता भगिनींना कळायला पाहिजे. त्यासाठी आम्ही गौरक्षण मित्र मंडळातर्फे एकशे पन्नास महिलांना मोफत चित्रपटाचे तिकीट वाटप करून दिलेले आहे आज महाशिवरात्रीनिमित्त.
एकंदरीत आपला इथला जो चित्रपट आपण दाखवणार होतोय तो टॉकीजमध्ये दाखवत आहे, थिएटरमध्ये.
प्रशासनाचं असं मत होतं की प्रशासकीय परवानगी नव्हती व कोणत्याही समाजाच्या भावना दुखवण्यापेक्षा आम्ही तो निर्णय मान्य केला प्रशासनाचा व टॉकीजमध्ये दाखवण्यासाठी आम्ही त्याला मंजुरी दिली.
नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये, चौकामध्ये, सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.